आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार RSS संघटना काय आहे आणि sujat ambedkar यांनी त्यांच्या संभाजी नगर येथील कार्यालयावर मोर्चा का काढला, कशासाठी काढला, त्यातून ते काय सिद्ध करणार आहेत, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. आणि RSSला आतापर्यंत किती वेळा बंदी घालण्यात आली आहे ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. आणि वंचित बहुजन आघाडीने असं काय करून दाखवलं की जे इतर कोणत्याही राजकीय पक्षाला जमलं नाही, कुठल्याही संघटनेला जमलं नाही, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
भारताची लोकशाही विविधतेच्या धाग्याने विणलेली आहे. धर्म, भाषा, जात, संस्कृती या सर्वांचे अस्तित्व समान हक्क आणि परस्पर आदर या तत्वावर राष्ट्राची एकता टिकून असते. पण या विविधतेला फोडून एक विचार, एक धर्म आणि एक सत्ता हा विषय राष्ट्रवाद पसरवण्याचे काम RSS ही संघटना दशकानुदशकापासून करत आली आहे. ही संघटना स्वतःला संस्कृतीचे रक्षक म्हणवते, रक्षण करते म्हणवते, पण प्रत्यक्षात तिचा इतिहास समाज तोडण्याचा, द्वेष पसरवण्याचा आणि संवैधानिक मूल्यांना कमकुवत करण्याचा आहे. भारतात RSSवर 3 वेळा बंदी घालण्यात आली आहे. 1948मध्ये गांधीजींच्या हत्येनंतर सामाजिक सलोखा धोक्यात आणणारी संघटना असा ठपका ठेवण्यात आला होता. 1975मध्ये आणीबाणीच्या काळात असंवैधानिक गुप्त संघटनात्मक कारवायामुळे RSSवर बंदी घालण्यात आली होती. 1992ला बाबरी विध्वंसानंतर देशात धार्मिक तणाव पेटवणाऱ्या भूमिकेमुळे RSS विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. हिटलर आणि मुसोलिनीची विचारधारा मानणारी RSS म्हणजे लोकशाहीसाठी धोकादायक संघटना आहे. मात्र काँग्रेसने वेळोवेळी RSS बाबतीत मवाळ भूमिका घेतल्यामुळे आज ती वाढली आहे. आज हातात संविधान घेऊन मते मागणारे राष्ट्रवादी, काँग्रेस, समाजवादी, डावे, कम्युनिस्ट RSSवर शांत का आहेत? आज अनेक राजकीय नेते संविधानाचे नाव घेतात, सभा घेतात, मोर्चे काढतात, पण RSSवर बंदी घालावी अशी मागणी मात्र कुणीच करताना दिसत नाही. कारण त्यांच्यात ते धाडस नाही, त्यांचा राजकीय स्वार्थ त्यांना हे करू देत नाही. ज्या संघटनेची नोंदणी झाली नाही ती RSS राष्ट्रभक्तीच्या नावाखाली बहुजन समाजाच्या मुलांना शिस्त, त्याग, देशसेवा याचा उपदेश करत धर्मांध विष पसरवत आहे, पण स्वतःची मुले मात्र परदेशी विद्यापीठात पाठवत आहे. राष्ट्रवाद फक्त बहुजन मुलांसाठी आणि लाभ फक्त सत्ताधाऱ्यांसाठी, यालाच म्हणतात कावेबाज गुलामीचा कारखाना. RSS ही सवर्ण ब्राह्मण समाजाने स्वतःच्या हितासाठी काढलेली संघटना आहे. हल्ली त्यात बहुजन समाजाचे लोक दिसतात, पण त्यांना मोक्याच्या ठिकाणी कधीच संधी दिली जात नाही. त्यांना गुलामीचीच वागणूक दिली जाते. नोंदणी कायद्यानुसार कोणतीही नोंदणी नसलेली धर्मांध संघटना शाळा महाविद्यालय येथे जाऊन शाळा महाविद्यालयात शिकायला आलेल्या विद्यार्थ्यांना संघात या म्हणून गळ घालते, हेच बेकायदेशीर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या दोन जागरूक तरुणांनी RSSच्या पिल्लावळीला महाविद्यालयातून पिटाळून लावले. हा लोकशाहीचा विचार स्वातंत्र्याचा पहिला विजय होता. मात्र राज्यात आणि देशात RSSच्या भाजपचे सरकार असल्याने त्यांच्या बचावासाठी पोलीस धावून आले आणि पाठीमागून वार करण्याची त्यांची जुनीच पद्धत वापरून RSSने एका कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केला. त्याचा निषेध म्हणून आता जे संभाजी नगर आणि जुन्या Aurangabad मध्ये एक विराट मोर्चा निघाला आहे आणि हा इतिहास घडविणारा. युवा नेते sujat ambedkar यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले आणि आंबेडकरवादीच तुमच्या कोरडेपणाचा पर्दाफाश करू शकते हे दाखवून दिले. sujat ambedkar आणि वंचित बहुजन आघाडीने दाखवलेली हिंमत स्वतःला सेक्युलर पुरोगामी समजणाऱ्या पक्ष संघटनांनी दाखवली तर समाजातील सलोख्यांना नख लावण्याचे, द्वेषाचे विष पेरणाऱ्या धर्मांध संघटनांना वेळीच रोखता येईल. जेथे राष्ट्रवादी काँग्रेसने RSSला पायघड्या घातल्या तेथे sujat ambedkarांनी थेट संघाला प्रश्न विचारले. RSSची कायदेशीर नोंदणी कुठे आहे? RSSकडे असलेल्या शस्त्राचा सरकारी परवाना कुठे आहे? या प्रश्नांनीच संघाच्या फुगातली हवा निघून गेली. त्यामुळे RSSने थेट सामोरे येण्याची हिंमत दाखवली नाही. ते पळाले, ते लपले, आंबेडकरवादी जनतेला घाबरले. एवढेच नव्हे तर निवेदन स्वीकारला सुद्धा त्यांनी पोलिसांना पुढे केले. राष्ट्रध्वज, संविधान आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टची प्रत sujat यांनी दिली. पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली होती. त्यामुळे RSS आणि BJPला वाटलं होतं बहुजन आंबेडकरवादी घाबरतील, पण वंचित बहुजन आघाडीने विशेषतः sujatदादांनी ठामपणे सांगितले, संविधानाने दिलेला हक्क परवानगी नाकारल्याने थांबत नाही, मोर्चा निघणारच. आणि तो निघाला. शांततेत, शिस्तीत, निर्भडपणे ऐतिहासिक मोर्चा झाला. हे कोणत्याही राष्ट्रीय प्रादेशिक राजकीय पक्षांना जमलं नाही, ते वंचित बहुजन आघाडीने करून दाखवलं. थेट RSSच्या कार्यालयावर निघालेला देशातील हा कदाचित पहिलाच मोर्चा असेल. sujat ambedkar यांनी विचारलेले प्रश्न अतिशय रास्त आहेत. एखादी किरकोळ संघटना काढायची असेल तर नोंदणी कुठे आहे असे विचारले जाते. मग 100 वर्षे झालेली संघटना अद्याप नोंदणीकृत का नाही? त्यांना शस्त्र कशासाठी लागतात? त्यांना शस्त्र परवाना दिला आहे का? असे प्रश्न विचारून या लढ्याला sujatदादांनी आणि वंचित बहुजन आघाडीने सुरुवात केली आहे. आता निर्णयाची वेळ आली आहे. RSSचा इतिहास हा द्वेष, विभाजन आणि हिंसेचा इतिहास आहे. देश विघातक आणि दहशतवादी विचारधारा मानणाऱ्या RSSवर बंदी घातली पाहिजे, पण ही हिंमत कुणाच्या दिसत नाही. कर्नाटक काँग्रेसने बंदी घालण्याचा प्रयत्न केला, विधेयकाचा मसुदा तयार केला, पण त्यांचा फक्त मतावर डोळा असल्याने ते विधेयक मागे घेण्याची चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण राष्ट्राची एकता हा कोणाच्या धार्मिक अहंकाराचा शिकार होऊ देणार नाही. कारण संविधान या देशाचा एकमेव सर्वोच्च ग्रंथ आहे. कारण बंधुता, समानता आणि स्वातंत्र्य हीच खरी भारताची ओळख आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे एकसंध असलेला शांतिप्रिय देश ज्यांना हवा आहे त्यांनी आज निर्भीडपणे RSSच्या विरोधात मैदानात उतरले पाहिजे. sujat ambedkar यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाने इतिहासाच्या पानावर आज एक वाक्य लिहिले जातं. RSSला प्रश्न विचारण्याची सुरुवात झाली आहे. आता उत्तरदायित्वाची वेळ आली आहे.
संभाजीनगरमध्ये सुरू झालेला हा कारवा मानवमुक्तीची मशाल व्हावा. या मोर्चाच्या निमित्ताने आंबेडकरवादी जनता रस्त्यावर उतरली की तुमच्याकडे किती यंत्रणा, बळ आणि झुंड असल्या तरी आम्ही निर्भीडपणे संवैधानिक मार्गाने RSS सारख्या धर्मांध संघटनांना प्रश्न विचारत राहू. कारण अशा प्रकारे द्वेष पसरवणाऱ्या संघटनांना वठणीवर आणण्यासाठी डर जरुरी होत आहे. आंबेडकरवादियों के सामने सत्ता को भी डरना जरुरी है, हा इशारा देखील या मोर्चाने दिला आहे. हा देश छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालेल हे या विराट मोर्चाने आणि वंचित बहुजन आघाडीने दाखवून दिले आहे. RSSच्या कार्यालयावर काढलेल्या या मोर्चाबद्दल वंचित बहुजन आघाडी आणि sujat ambedkar यांचे अभिनंदन. हे विशेष संपादकीय लिहिलं होतं धनाजी कांबळे यांनी. RSS के छाती पर फुले शाहू आंबेडकर. धनाजी कांबळे यांचे विशेष आभार.